नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapal malkapur news. aapal malkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
भारताने ऑस्ट्रेलियासोबतचा तिसरा सामना जिंकला. पोलीस स्मृती दिनानिमित्त जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी वाहिली शहीद जवानांना श्रद्धांजली. सरपंच प्रवीण कदम यांच्या पुढाकाराने मागासवर्गीय वस्तीत भाऊबीज उत्साहात साजरी. हातावर सुसाईड नोट लिहित महिला डॉक्टरची आत्महत्या. ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या सामन्यात रोहित शर्माची शतकीय पारी. कोलते अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक आंतरराष्ट्रीय संशोधन जर्नलच्या संपादकीय मंडळावर. राज्यात आता नैसर्गिक शेती मिशन राबविणार, फडणवीसांची घोषणा. पुण्यातील जैन ट्रस्ट जमीन व्यवहार प्रकरणात मुरलीधर मोहोळ यांच्या चौकशीची मागणी. भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष यश संचेतीचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. मलकापूर येथे श्रीसंत नरहरी महाराज प्रवेशद्वार नामकरण सोहळा संपन्न.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा aapal malkapur news.